आपला मतदानाचा हक्क बजावा ही सगळ्यांना मी विनंती करत आहे. धन्यवाद.
उत्सव आहे तुमचा आमचा लोकशाहीचा, हक्क बजावू आपण सारे मतदानाचा.
निवडून आपण देऊ आपला नेता, असेल तो राज्याचा भाग्यविधाता.
बाळगू लोकशाहीचा अभिमान. चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
मतदान म्हणजे सर्वश्रेष्ठ दान. मतदान म्हणजे भारतीय घटनेने प्रत्येक नागरिकांना दिलेला सर्वश्रेष्ठ अधिकार. चला या अधिकाराचा वापर करूया. प्रत्येक नागरिकांनी मतदान करून लोकशाही अधिक बळकट करावी असे आवाहन जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी बीड यांच्या वतीने करण्यात येत आहे.
चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान, चला करू मतदान.
आपली लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या.
भारतीय लोकशाही जगात सर्वश्रेष्ठ मानली जाते. याचं कारण आहे प्रत्येक नागरिकांना दिलेला मताचा अधिकार. चला हा अधिकार वापरूया. या लोकसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक नागरिकांनी मतदान करायलाच हवं. मतदान हा आपला हक्क आहे आणि तो प्रत्येक नागरिकांनी बजावायलाच हवा असे आवाहन निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी बीड यांच्या वतीने करण्यात येत आहे.